नमस्कार सर्वांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही वरदसाठी बॉक्सचं घर बनवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि घर कसं वाटलं नक्की सांगा.
इथं गाया ठेवायच्या ना आणि वरती हे ठेवायच्या गाड्या, तर गाया ठेवायच्या, गाया बांधायच्या.
पेन कुठे?
काय काम चालू आहे?
काय काम चालू आहे?
घराचं काम चालू आहे.
घराचं काम चालू आहे.
बिल्डिंग बनती.
बिल्डिंग बनती आहे ना?
हम्म.
पुठ्ठ्याची?
त्याची नाही.
मग लहान मुलांचं कसं असतं ना, स्वतःकडे किती पण खेळणे असू द्या, पण दुसऱ्या मुलाकडं काही वेगळं पाहिलं की त्यांना तसंच हवं असतं आणि मग त्यासाठीच हट्ट चालू असतो. तर वरदने त्याच्या एका फ्रेंडकडं ना असं पुठ्ठ्यांचं घर पाहिलं, तर बॉक्सपासून त्याच्या मम्मीने त्याला घर बनवून दिलं होतं. तर वरदने त्याचं घर पाहिलं आणि वरदचं दोन तीन दिवसापासून हट्ट चालला होता की मम्मी मला पण असं घर बनव ना. तर घरात माझ्याकडं दोन तीन बॉक्स पडलेले होते, त्याला म्हणलं ठीक आहे बनवू बनवू असं म्हणता दोन दिवस निघून गेले. आणि आज संडे होता म्हणून त्याच्या पप्पाला पण सुट्टी होती, म्हणून म्हटलं चला आपण त्याला एक घर बनवून देऊया देऊया. तर तो खूप खुश होता की मम्मी पप्पा आता घर बनवणार, पण माझ्यापेक्षा जास्त त्याच्या पप्पानेच बनवलं, कारण मला घरातली बाकीची पण कामं होती, त्यामुळे त्यांचा संडे हा आता घर बनवण्यातच जाणार होता. पण त्यांनी नुसतं घरच नाही तर लेकाच्या आनंदासाठी इथं बंगलाच बनवलं दोन मजली. आणि हे प हे सगळा पसारा झालेला आहे आणि वरदला मी इकडं झोपी लावलेलं आहे. तर झोपेतून उठल्यावर तो सरप्राईज व्हावा म्हणून इथं बापाची किती धडपड चालू आहे. ते झोपले पण नाही, आराम पण नाही केला आणि दिवसभर ते ह्या घर बनवायच्या मागच लागलेत आणि सगळं मेजरमेंट घेऊन त्यांनी केलं. अगदी छान असं घर तयार केलं. त्यावरती पाटी पण लावली, तर श्री स्वामी समर्थ अशी पाटी लावली. त्यानंतर घर थोड्या वेळ सुकू दिलं. त्यानंतर हा जो सगळा पसारा होता तो मी नंतर साफच करणार होते. आणि वरद उठला आणि पहा त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल, झोपतच होता अर्धवट, पण तो खरंच खुश खुश झाला. आणि आईवडिलांना ना यातच खूप आनंद असतो की आपली मुलं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये नाही का खुश होतात. तर वरद ह्या घरामध्ये खरंच खूप खुश झाला. तर त्याने लगेच गाड्या लावल्या, तिथं झाडं ठेवली, त्याच्याकडं जे ॲनिमल आहेत गाई वगैरे त्या पण ठेवल्या. आणि खूप छान असं त्याच्या पप्पाने हे घर बनवलेलं आणि त्याला पण खूप आवडलं. आता काय दोन चार दिवस हे घर नुसतं घेऊनच नाचल आणि सारखं माझं घर माझं घर करत राहील आणि त्या घरासोबतच खेळाल. आणि बा त्याच्याकडं भरपूर खेळणी आहेत, पण त्याला हे पाहिजे होतं तर मग त्याला बनवून दिलं. आणि ह्या घराला आता कलर करायचं होतं, म्हटलं पप्पा याला कलर राहिलेला आहे, मग काय पप्पाला कलर देत होता आणि पप्पा त्याच्या घराचं कलर काम करत होते. बांधकाम झालं, आता कलर काम केलं आणि पहा किती सुंदर असा बंगला करून दिलेला आहे वरदसाठी. तर इथं वरदचं घर तयार झालेलं आहे आणि आता तो खूप खुश आहे आणि आता दोन तीन दिवस त्या घरासोबतच खेळत राहील. आणि आता मला म्हणतोय की मम्मी नवीन घराची पूजा कधी करायची. <laughs> व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.